लाडू म्हटलं की ते चुरम्याचे असो किंवा मोदक, ते गणपती बाप्पांच्या आवडीचेच. आज आपण गव्हाचं पीठ गूळ घालून तयार केलेले हे असे मस्त रसरशीत दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारे गणपती बाप्पांच्या आवडीचे हे चुरम्याचे लाडू सोप्या पद्धतीने योग्य प्रमाणात कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे चुरम्याचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय. अगदी घरातल्या साहित्यातच आपण चुरम्याचे लाडू बनवतोय. तर त्यासाठी इथे मी आपल्या नेहमीच्या पोळींसाठी जे कणिकसाठी पीठ लागतं तेच घेतलेलं आहे. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चुरम्याचे लाडू बनवण्यासाठी शक्यतो गव्हाचं जाडसर पीठच असायला हवं. तुमच्याकडे जाडसर पीठ नसेल तर मग काय करायचं ते बघूया. तर इथे मी नेहमीच्या वापरातील पोळींच्या कणिकसाठी लागणारं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या दोन वाटी गव्हाच्या पिठामधून आपल्याला पाव वाटी हे पीठ काढून घ्यायचं आहे. पाव वाटी हे पीठ काढून घेतल्यावर इथे आपल्याला जाडसर गव्हाचं पिठाचं टेक्स्चर आणण्यासाठी इथे पाव वाटी मी बारीक रवा घातला आहे. रवा घालून हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला या मिश्रणासाठी मोहन घालायचं आहे. तर इथे आपलं दोन वाटीचं प्रमाण झालेलं आहे. तर दोन वाटीसाठी इथे मी चा चार चमचे टेबलस्पून तूप घेतलं आहे. आता आपल्याला हे मोहन अगदी पिठाच्या प्रत्येक कणाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. इथे मी पिठाच्या प्रत्येक कणाकणाला मोहनाचं तूप चांगलं चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पिठाची अगदी सहजच अशी मूठ वळते, म्हणजे आपलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण या पिठाची चांगली घट्टसर अशी कणिक मळून घेऊया. इथे मी ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही कणिक मळण्यासाठी दूधही घेऊ शकता. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर अशी पुरींसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. आपली अगदी घट्टसर अशी कणिक मळून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याप्रमाणे घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे मला जवळपास अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी. आता आपण हे पीठ झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून देऊया. इथे आपले हे पीठ मुरून दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण या पिठाचे छोटे छोटे मुटके तयार करून घेऊया. या पद्धतीने बोटांनी असा दाब देऊन असे मुटके तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले हे मुटके आतपर्यंत छान तळले जातील. या पद्धतीने आपण छोटे छोटे मुटके तयार करून घेऊया. इथे मी सर्व मुटके तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळायचे कसे ते बघूया. कढई गरम झाली की अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी तूप मोजून घ्यायचं आहे. जास्त तुपाचा वापर करायचा नाही. आता आपण हे तूप हलकं मध्यम गरम झालं की यात मुटके घालूया. इथे आपलं तूप हलकं मध्यम गरम झालेलं आहे. तूप खूप कडकडीत गरम करायचं नाहीये, गॅस कमी करायचा. आता आपण या तुपात मुटके घालूया.
प्रमाणे मुटके घालून कमी गॅसवर तळून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत मंद गॅसवर खालच्या बाजूने हे मुटके तळले गेले की दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत हे मुटके छान तळले जातील. आपल्याला हे मुटके हलक्याशा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा, आपले मुटके तीन ते चार मिनिटांपर्यंत मंद गॅसवर छान असे आतपर्यंत तळले गेलेले आहेत. त्यांचा कलरसुद्धा खूप छान झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला आधीचा हा मुटका आणि हा बघा खूप छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपले मुटके छान चॉकलेटी रंगावर तळले गेलेले आहेत. आता आपण यांचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. करून आपल्याला हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. बघा, आपले मुटके आतपर्यंत किती छान तळले गेलेले आहेत. इथे मी सर्व मुटक्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे थोडा वेळ थंड व्हायला ठेवून देऊया. ज्या तुपामध्ये आपण मुटके तळून घेतले त्याच तुपामध्ये इथे मी काही काजू आणि बदामाचे पीस तुकडे करून घेतलेले आहेत. ते चार ते पाच सेकंदापर्यंत चांगले सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आपले काजू आणि बदाम तीन ते चार सेकंदापर्यंत छान असे सोनेरी रंगावर तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपले मुटके छान थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून जाडसर असे वाटून घेऊया. मुटके थंड झाल्यावरच मिक्सरमधून फिरवायचे आहे. जर तुम्ही गरम असल्यावर फिरवले तर त्यांचा गोळा तयार होईल. आता आपल्याला हे मुटके पल्स मोडवर फिरवायचं आहे. चालू बंद करत हे फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला याचा चुरमा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी पल्स मोडवर जाडसर असा चुरमा वाटून घेतलेला आहे. आता हा चुरमा गाळण्यासाठी आपल्याला थोडी जाड अशी गाळणी घ्यायची आहे. या चाळणीने आपण हा चुरमा चाळून घेऊया. बघा, इथे आपला खूप असा जाडसर चुरमा तयार झालेला आहे. आता हा वरती जाडसर असलेला चुरमा आपण परत मिक्सरच्या भांड्यात फिरून घेऊया. बघा किती छान असा चुरमा तयार झालेला आहे आपला. आता आपण मुटके तळून उरलेल्या तुपात गूळ वितळून घेऊया. इथे मी ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं होतं त्याच वाटीने एक वाटी बारीक गूळ कापून घेतलेला आहे. या गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, हा गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथे आपला गूळ छान वितळून तयार झालेला आहे. आता यात आपण पाव चमचा वेलची आणि जायफळाची पूड घालूया. गॅस बंद केलाय मी. ही वेलची जायफळाची पूड गुळात चांगली मिक्स झाली की सर्व मिश्रणात चांगली मिक्स होते. चुरम्यामध्ये गूळ ओतून घेऊया.
सुरुवातीला हे मिश्रण गरम असल्याने आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन वाटी चुरम्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. त्याला सोसवेल इतपत आपण हे मिक्स करून घेऊया. मग आपण हे चांगलं हाताने चोळून घेऊया. इथे मी गूळ या चुरम्यामध्ये छान असा हाताने चोळून मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं चुरम्याचं मिश्रण खूप छान झालेलं आहे. आता आपण याचे गरम गरम असतानाच लाडू वाळून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सहजच आपले लाडू वळून राहिले. बघा अगदी सहजच आपला लाडू तयार झालेला आहे. बघा किती छान असा रसरशीत आपला लाडू तयार झालेला आहे. आता आपण इथं थोडी खसखस घेतलेली आहे. खसखसमध्ये आपण हा लाडू फिरून घेऊया. खसखस लावल्याने लाडू खूप छान दिसतो. खसखस लावली की लाडू परत असा गोल फिरून घ्यायचा. बघा किती सुंदर असा लाडू तयार झालेला आहे आपला. तुम्हाला मी परत एक दुसरा लाडू बनवून दाखवते. बघा किती सहज असा आपला लाडू तयार होतोय. लाडू बनवण्यासाठी मला जवळपास एक वाटी तूप लागलंय. एक वाटी आणि वरती दोन चमचे तूप लागलंय. तुम्हाला एखाद दोन चमचे कमी अधिक लागू शकतो. बघा किती सुंदर असा लाडू तयार झालेला आहे आपला चुरम्याचा. याला खसखसमध्ये बुडवून घेऊया. खसखस लावली की परत हातावर असा चोळून घेऊया. हातावर असा गोलाकार फिरवला की लाडूला छान असा गोल आकार येतो. या पद्धतीनेच मी आता सर्व लाडू बनवून घेते. बघा इथे आपले चुरम्याचे रसरशीत असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. किती सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. हे चुरम्याचे लाडू गणेश चतुर्थीला काही भागांमध्ये आवर्जून नैवेद्यासाठी केले जातात. किती सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. पाहता क्षणी तोंडात टाकावेसे वाटतात. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.